कोल्हापुरात दंगल, जाळपोळ, दगडफेक आणि गाड्यांची तोडफोड, पोलिसांनी केलं आवाहन. कोल्हापुरात दोन गटात राडा, पोलीस अधीक्षकांचं शांततेचं आवाहन. कोल्हापुरातील सिद्धार्थनगर परिसरात फलक लावण्याच्या कारणावरून दोन समाजामध्ये वाद होऊन निर्माण झालेल्या तणावानं शुक्रवारी रात्री तोडफोड व जाळपोळीचं स्वरूप धारण केलं. यावेळी पोलिसांसह दोन्ही गटातील दहा ते बारा जण जखमी झाले. या घटनेत चारचाकी आणि दुचाकी वाहनांची तोडफोड करण्यात आली, तर काही वाहनं पेटवून देण्यात आले. यामुळे परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं असून मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला. पोलिसांनी दोन्ही बाजूच्या संशयितांवर लक्ष्मीपुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला. दगडफेक करणाऱ्या काही व्यक्तींना पोलिसांनी ताब्यात घेतलाय. परिस्थिती नियंत्रणात आणली. नागरिकांनी कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नये असं आवाहन पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी केलं. योगेश कुमार गुप्ता, पोलीस अधीक्षक, कोल्हापूर.
नाही, दोन समाजामध्ये गैरसमजुतीने अ, एक वाद झालेला आहे. स्थिती हाताळण्यात आलेली आहे, स्थिती शांतता आहे. दोघांना अ, वेगळा वेगळा करण्यात आलेला आहे आणि सध्या स्थिती शांत आहे आणि पुढची कारवाई चालू आहे. मग जे प्रिलिमिनरी कार्यक्रम अ, कारण आहे तो अ, कार्यक्रम चालू होता, त्यामुळे अ, काहीतरी गैरसमजुतीने अ, गैरसमजीमुळे दोघा समाजामध्ये अ, तेढ निर्माण झालेला होता. अ, पण आता स्थिती शांत आहे. अ, अ, चांगल्या पद्धतीने परिस्थिती हाताळण्यात आलेली आहे. सगळ्यांना तेच आवाहन करतो की अफवाचे बळी पडू नका. अ, सध्या स्थिती शांत आहे. ते अचानकपणे घडलेली घटना आहे आणि दोघे समाजचे अ, नेता अ, जे प्रत्यक्ष नेता मंडळी आहेत त्यांनी सुद्धा आवाहन केलेलं आहे की असं कुठलाही मेसेज पुढे जाऊ नये. तर सगळ्यांना आवाहन करतो की अफवाची बळी पडू नका. अ, स्थिती शांत आहे. अ, काय असा काही अ, सामाजिक तेढचा प्रश्न नाही. ते पुढची कारवाई आम्ही करणार आहे, त्याप्रमाणे कारवाई चालू आहे.
जखमी किती जण झाले?
आणि अ, त्याबद्दल पण माहिती अ, गोळा करणं चालू आहे. अ, पण जास्त कोणाला अ, इजा झाली नाही असा प्रिलिमिनरी तर असं दिसतं की कोणाला काही जास्त मार नाही आहे.
पोलीस फौजफाटा किती तैनात करण्यात?
आता ते आम्ही अ, जगावरती आलेलो आहे, आढावा चालू आहे. अ, दोघे तिघे पोलीस स्टेशनच्या आणि कंट्रोलची आर सी पी सुद्धा आलेली आहे. अ, अ, पुढची कारवाई चालू आहे.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.